नमस्कार सर्वांना. की तुम्हाला आता प्रश्न पडले असेल की ई के वाय सी झाली आहे सुरू, ई के वाय सी करून बरेच दिवस झाले तरी पण लाडकी बहिणीचा सप्टेंबरचा हप्ता अजून आलेला नाही. तर सर्वांसाठी सांगू इच्छितो, तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती असे बरेच व्हिडिओ मिळतील की ज्याच्यामध्ये सांगितलं आहे की दहा तारखेला पैसे येणार आहे किंवा पाच तारखेला पैसे येणार आहे. तरी चुकीची गोष्ट आहे. जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत कोणाच्याही खात्यामध्ये एक रुपया येणार नाही. जी आर आल्यावर लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध होणार आहे आणि जी आर आल्यानंतर दहा ते आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर सर्व लाडकी बहिणींनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर ई के वाय सी कंप्लीट करून घ्यावी. ई के वाय सी केल्याशिवाय तुमच्या अकाउंटला पुढचा हप्ता येणार नाही आहे. सर्वांना दोन महिन्याचा काल कालावधी देण्यात आलेला आहे. एकतीस ऑक्टोंबरपर्यंत ई के वाय सी करणे सर्वांना बंधनकारक आहे. जर त्यानंतर तुम्ही ई के वाय सी केली तर तुमचा जो हप्ता आहे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्याचा तो तुमच्या अकाउंटला येणार नाही. ही काळजी सर्वांनी घ्यायची आहे आणि चुकीच्या बातम्यांना कोणीही ब बळी पडायचं नाही आहे, कारण की जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत सप्टेंबर महिन्याचा किंवा ऑक्टोबर महिन्याचा दिवाळीच्या अगोदरचे पैसे किंवा एकत्र पैसे असा कोणताही जी आर आलेला नाही. जी आर आल्यावर लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ देण्यात येईल. धन्यवाद.